Smart Ahmednagar news.
ग्राम सुरक्षा दलाचे कार्य पोलिसांच्या दृष्टीने महत्त्वाचे. वालचंदनगर पोलीस स्टेशन यांच्या वतीने आज शनिवार दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता भव्य ग्राम सुरक्षा दल मेळावा आयोजित केला होता. वालचंदनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 39 गावे, 13 वाड्या वस्त्या असे एकूण 52 गावांमधील ग्राम सुरक्षा दल सदस्य 233 जवानांची गाव पातळीवर निवड करून त्यांना श्री गणेश बिराजदार साहेब, अपर पोलीस अधीक्षक, बारामती विभाग, तसेच डॉक्टर श्री सुदर्शन राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी, बारामती विभाग यांच्या हस्ते ग्राम सुरक्षा दलातील सदस्यांना ड्रेस, लाठी, शिट्टी या साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच 39 गावांमधील पोलीस पाटील यापैकी काही पोलीस पाटलांनी विशेष कामगिरी केली आहे, त्यांना वालचंदनगर पोलीस स्टेशनकडून सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. पोलीस पाटील श्री मारुती दत्तू रासकर, राहणार निरवांगी, श्री विलास परब, कणसे मानकरवाडी, राजू गायकवाड, चिखली सागर खरात, तावशी, तसेच उषा वाघमोडे, शेळगाव, पिनाली गायकवाड, कर्दनवाडी, सौ रेश्मा प्रशांत नवसे जाचकवस्ती, तसेच संदीप चिंचकर, रणगाव पोलीस पाटील, कळंब गावचे पोलीस पाटील करडे यांचा देखील सत्कार करण्यात आला. तसेच प्रत्येक गावामधील महिला दक्षता कमिटी स्थापन केल्याने काही महिलांच्या सामाजिक अडचणी सोडवण्यासाठी विशेष कामगिरी केली आहे, त्या महिलांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी प्रास्ताविक रतिलाल चौधर, पोलीस उपनिरीक्षक यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री राजकुमार डुंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वालचंदनगर पोलीस स्टेशन यांनी मांडले. यावेळी मिलिंद मिठ्ठा, पल्ली पोलीस उपनिरीक्षक विजय टेळकीकर, पोलीस स्टाफ, ग्राम सुरक्षा दलातील सदस्य, महिला दक्षता समिती, पोलीस पाटील मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी राजू पाळेकर.